श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकशे चाळीस. आष्टीला द्रव्य सांगणे. सर्वज्ञ आष्टीला गेल्यानंतर बाईसाने सर्वज्ञांना म्हटले, बाबा, शिदा आटा संपला. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, आपल्या जवळच्या अडकित्ता गहाण ठेवा. बाईसा म्हणाल्या, बाबांजवळ एकच तर अडकित्ता आहे, तो नका गहाण ठेवू. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, या देवतेच्या प्रतिमेखाली एका रांगेत सात लोखंडाच्या कड्या द्रव्याने भरलेल्या आहेत, परंतु आमच्या ठायी तशी द्रव्याची प्रवृत्ती नाही. चांगदेव भट अडकित्ता घेऊन बाजारात गेले. सोळा दामात अडकित्ता गहाण ठेवला. आठ डामाचा बाजार आणला आणि आठ डाम रोकडे आणले. सर्वज्ञ पडवीत बसले होते. तेवढ्यात ज्यांच्याजवळ अडकित्ता गहाण ठेवला तो वाणी देवतेच्या पूज देवतेच्या पूजनास त्या मंदिरात आला. सर्वज्ञांना पाहून दंडवते घातली, श्रीचरणा लागला आणि सोळा दाम समर्पित केले आणि विचारले, माझ्याकडे आज गहाण ठेवलेला अडकित्ता आपलाच ना? सर्वज्ञांनी हो म्हटले. मग त्याने चांगदेव भटाला सांगितले, तुम्ही या तुम्ही या व आपला अडकित्ता घेऊन जा. नंतर चांगदेव भट गेले व अडकित्ता घेऊन आले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.